चालू आहे.
संविधानिक पदावर आपला निर्वाह झाला, संविधानिक पदावर आले, बारा जुलैला निवड झाली.
Audio check, audio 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 check और है.
आता त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल, कारण मी शपथ घेत आहे विधान परिषदेची आमदार म्हणून. आणि हे माझ्यासाठी एक अ, अनुभव आहे. हाही विधानसभेच्याही आमदारकीची शपथ घेतली, मंत्रिपदाचीही घेतली आणि आता ही शपथ.
काही जुन्या जाणत्यांना भाजप आता संधी देते असं वाटत नाही का? हरिभाऊ बागडे यांची वर्णी देखील आता राज्यपाल म्हणून राजस्थानच्या राज्याची ला- लावली देखील.
मी हरिभाऊ नाना बागडे यांची जी वर्णी लागली त्याच्याबद्दल खूप खूप आनंद व्यक्त करते. ते आमचे पितामह आहे राजकारणातले, अनेक वर्ष सहकारमधला आणि राजकारणातला त्यांचा अनुभव आहे आणि खूप जीव लावून आम्हाला सगळ्या छोट्या कार्यकर्त्यांना ते सांभाळत असतात. त्यांना जे संधी मिळाली त्याचं मला खूप कौतुक वाटतं, आनंद आहे. जुन्या जाणत्या कशा, आता मी जुनी कुठे, मी नवीनच आहे.
परवाला एक तुम्ही व्हिडिओ ट्विट केला होता, कार्यकर्त्यांना संबोधित केलं होतं, वाढदिवसाला मुंबईमध्ये कोणी येऊ नका, गर्दी करू नका. उद्या तुम्ही बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर जात आहेत, प्रथमच आमदारकीची संधी मिळाल्यानंतर दौऱ्यावर जाणार, कशा पद्धतीचं एकूणच नियोजन?
मी वाढदिवस माझा साजरा करत नाही, मला ते फारसं आवडत नाही, कारण माझा जन्म त्या तारखेला झाला, याच्यात माझं काही असं मोठं योगदान आहे वगैरे आणि तो दिवस अं, साजरा करावा असं मला वाटत नाही. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही कोणीही माझ्या वाढदिवसाला येऊ नका, कारण शक्य नाही. कारण मला काही कार्यकर्ते एका तालुक्यातले किंवा एका मतदारसंघातले येणार नाही, राज्यभरातून येतील आणि मग सगळ्यांना मला भेटून तो दिवस काय सात दिवस जरी बसले तरी ते शक्य नाही होणार. आणि म्हणून मग कोणाचीच गैरसोय होणे म्हणून मी असं आवाहन केलं. उद्या मी पहिल्यांदा आमदार झाल्यावर बीड जिल्ह्यामध्ये जात आहे आणि मी तेव्हाही आवाहन केलेलं आहे की कोणीही जेसीबीने माझ्यावर फुलं टाकू नये, कोणीही मोठे मोठे शंभर दोनशे किलोचे हार मला घालू नये, कारण माझे ते पाच लेकरं ज्यांनी जीव दिलेला आहे त्या दुःखामुळे मी काय असं फार मोठं सेलिब्रेशन करणार नाही. पण मी नक्की जेसीबीनी भगवान बाबांच्या मूर्तीवर फुलं उधळीन, मी नारायणगडाच्या दर्शनाला जाईन, त्याच्यानंतर सावरगावचं दर्शन झालं की नारायणगड आणि तिथून नंतर मी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन आणि मग गोपीनाथ गडाकडे जाईन, मग महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन घेईन.
ताई, तुम्ही
ताई, नारायण राणे यांनी
ताई,
आमदारकीची
दोन
तुमचा एक फोटो फोटो व्हायरल होतोय, वाल्मिकांना कराड यांनी तुम्हाला एक गुलाबाच्या फुलाचा हार घातलेला होता, कशा पद्धतीचा अ, आनंद होता तो?
शपथ आज घेताय.
आता आनंद काय, मला हार घालणारच लोक, सगळ्यांचा आनंद जशा सगळ्या हारांचा आनंद आहे.
ताई ताई विधान परिषदेच्या
ताई, पण नारायण राणे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती भाजप स्वतंत्र निवडणूक लढावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. सगळ्या या सगळ्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? कारण की महा
माझं म्हणणं माझं म्हणणं नाही, मी पक्षाच्या कोर कमिटीमध्ये आहे. एखादा असा विषय आहे ज्याच्यात माझ्या वेगळ्या म्हणण्याने काहीतरी महत्वाचा संदेश जाईल ते मी म्हणू शकते, पण पक्षाच्या विषयावर मी वेगळं म्हणणं नाही मांडू शकत. पक्षाचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं.
ताई ताई विधान परिषद.